पेण फेस्टिवलच्या मंचावर अनेक कलाकार घडले. साळवी सर. रायगड जिल्ह्यातील पेण शहरामध्ये फेस्टिवलचं आयोजन गेल्या 18 वर्षापासून होत आहे. स्वररंग व मीडिया पार्टनर यांच्या आयोजित पेण फेस्टिवल या कार्यक्रमामध्ये अनेक कलाकार घडले. हे असं व्यासपीठ आहे की जे तरुण मुलामुलींना घडवण्याचं काम करत आहे. साळवे सर यांच्याशी बोलताना त्यांनी या गोष्टी सांगितल्या की 31 ऑक्टोबर ते 17 सप्टेंबर पर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. पेणमध्ये फेस्टिवल मोठ्या दिमाखाने, उत्साहाने लोकांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत. लहान लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम पेण फेस्टिवलच्या माध्यमातून करण्यात येत आहे. अनेक कलाकार या पेण फेस्टिवलच्या माध्यमातून, व्यासपीठातून घडले आहेत. तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातून लोक या विविध प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेत असतात व आपली कला सादर करत असतात, मनोरंजनाचा आनंद घेत असतात. पेणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. कलाकार सुद्धा याच कार्यक्रमाला भेट द्यायला येत असतात. CNI Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
स्वररंग आयोजित पेण फेस्टिवल, आज आपल्या समोर साळवी सर आहेत. गेले अनेक वर्षापासून या कार्यक्रमाचं ते आयोजन करतात. साळवी सर, पेणकरांच्या या पेण तालुक्यामध्ये मनोरंजनासाठी हा पण कार्यक्रम वेळोवेळी राबवत आहात, काय सांगाल?
2008 पासून आम्ही सामान्य माणसांनी केलेला हा असामान्य प्रयोग आता यशस्वी होताना दिसतोय. 2008 पासून मध्ये एक फक्त पेंडेमिकचं 2018चं वर्ष सोडलं तर सातत्याने हे 17 वर्ष आम्ही प्रोग्राम करतोय, कार्यक्रम करतोय आणि पेणकरांचं आम्हाला असलेलं अमाप प्रेम, या कार्यक्रमाची जी वाट बघत बसतात लोक आणि एकदा दसरा गेला की लोक विचारायला लागतात, पेण फेस्टिवल कधी आहे? आणि हे तुम्हाला दिसतंय की आजच्या या गर्दीवरून तुम्हाला दिसतंय की खरोखर पेणकरांचं आमच्यावर खूप प्रेम आहे. हे सामान्य माणसांवरचं आणि सामान्य माणसांनी केलेल्या या प्रयोगावर, याचं कारण आहे की पेणमधल्या छोट्या मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी आम्ही हे व्यासपीठ निर्माण करून देतो, सगळ्यांसाठी.
स्वररंग पेण फेस्टिवल 2025 आज आपण पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात आतमध्ये गर्दी आहे. गेले 18 वर्ष हे कार्यक्रम सातत्याने चालू आहे. पेणकरांच्यासाठी खूप मोठं मनोरंजनाचं काम आज साळवी सर आणि मीडिया पार्टनर यांच्या माध्यमातून हे पेण फेस्टिवलचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित होत आहे. CNI महाराष्ट्रासाठी मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.